आम्ही 100 माणसं तिथं मरू आणि झाड तुटू देणार नाही.
सयाजी शिंदे हे झाडांच्यासाठी आज नाही, गेले अनेक वर्ष काम करतायत. देवराईच्या माध्यमातून या राज्यामध्ये हजारो झाडं लावण्याचं काम त्यांनी केलं.
देव कुठ म्हणतो बापाला छळा, धर्माच्या नावानो आईचा दावा गळा. मंदिर मशिदी चर्च सगळं उभ मातीवर, झाड गेली हातातून तर काय नेणार छातीवर. उरला नाही माणूसच तर धर्म कुठ ठेवणार.
हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे, झाड झालं, शिवाजी महाराजांचा अपमान आहे. या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना.
झाडावरती वार नको म्हणाले शिवबा, झाड आपले माय बाप म्हणे ज्ञानोबा तुकोबा.
काय घेऊन जाणार आहे तुम्ही यार? कुठे जगणार आहात तुम्ही? हा, तुम्ही काय 500 वर्ष जगणार आहे? तुम्ही काय समजता? साधी माणसं आहात ना तुम्ही, नका ना फसवू माणसांना. झाडं कुठलीच तुटता कामा नाही. जगातलं अजून वाईट झाड जन्माला यायचंय आणि अजून.